विधान परिषदेचे एक आमदार अमोल मिटकरी यांनी विधानभवनामध्ये टी व्ही नाईन या चॅनलला मुलाखत देताना आमचे राम गणेश गडकरी यांच्याविषयी अत्यंत अश्लाघ्य उद्गार काढले. त्यांनी असं सांगितलं की राम गणेश गडकरी हे दारुडे होते आणि गंजभर दारू प्यायचे आणि त्यांनी संभाजी महाराजांच्याविषयी काही गोष्टी चुकीच्या लिहिलेल्या आहेत असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्याबद्दल आणि संबंध जाती त्यांनी त्याच्याबरोबर आणखीन बाकीच्याही लोकांचा उल्लेख केला सगळ्यांचा, ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांच्याविषयी काही लिहिलेलं आहे त्याचा. तर त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून राम गणेश गडकरी हे अत्यंत थोर साहित्यिक आहेत. ते केवळ ते आमच्या सी सी के पी समाजाचे असे नाही आहेत, तर संबंध द देशाचे आहेत. आणि अशा एका मोठ्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत अश्लाघ्य पद्धतीने उल्लेख करणं हे चुकीचं आहे. याच्यासाठी आम्ही सी के पी समाजातर्फे आमचे अध्यक्ष श्री समीर गुप्ते यांच्या नेतृत्वाखाली इथे आम्ही एक निषेध मोर्चा इथे आयोजित केला होता.
तर जसं की पाहायला गेलं ना तर असे जे महापुरुष आहेत, महापुरुषांबद्दल बऱ्याचदा वक्तव्य केलं जातं, जसं की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बी वक्तव्य केलं जातं आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं जातं. प्रत्येक वेळी हे जे अशा ज्या गोष्टी आहेत ना संसदेत सर्रासपणे होतात, तर ह्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे का, काय वाटतंय?
खरं म्हणजे जे महापुरुष आहेत, जे आपले मोठी व्यक्तिमत्व आहेत, हे खरं म्हणजे साऱ्या देशाची असतात, त्या कुठल्याही जातीपातीची नसतात. आणि त्यांचा कोणीतरी कुठल्या तरी समाजाने एका समाजाच्या माणसाचा निषेध करणं हे अत्यंत चुकीची पद्धत आपल्याकडे परत चाललेली आहे. काय राम गणेश गडकरींचा पुतळा स-, संभाजी पार्कमधला पुण्यामधला आठ ते नऊ वर्षापूर्वी तो सा-, पुतळाही फोडण्यात आला. तुम्ही पुतळे फोडाल, तुम्ही आमचं साहित्य राम राम गणेश गडकरींचं साहित्य जाळाल, पण जे विचार आहेत त्या विचाराचा मुकाबला तुम्ही कसा करणार आहात, हा मोठा प्रश्न आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत जे ज्या महाराष्ट्राचं जे नाव होतं की एक समाज परिवर्तनाला दिशा देणारा महाराष्ट्र, तर आज ही परिस्थिती दिसत नाही आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. हे कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. विचारवंतांचा महाराष्ट्र आज अविचारी लोकांचा महाराष्ट्र व्हायला लागलेला आहे आणि हे आपण थांबवलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही एक मोर्चा काढून हा एक प्रयत्न आमच्याकडनं आहे. आमच्या ज्ञातीमधनं आम्ही सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. समाज आम्ही जरी सी के पी जरी असलो, शा समा संख्येने आम्ही छोटे आहोत, तरीसुद्धा आमचे विचार जे आहेत हे समाजाला एकत्र बांधण्याचे आहेत. आमच्याकडच्या बऱ्याच लोकांनी म्हणजे स्वातंत्र्य सेनानी दत्ताजी ताम्हाणे असतील, बाजीप्रभू देशपांडे ज्यांनी शिवाजी महाराजांसाठी केलेलं होतं, जनरल रणदिवे ज्यां ज्यांनी देशाच्या एकतेसाठी झटल्यामुळे त्यांचा पुण्यामध्ये त्यांना मारण्यात आलं, असे अनेक लोक आहेत. सी डी देशमुखांसारखी मंडळी आहेत ज्या लोकांनी कधीही ज्ञातीचा विचार न करता समाजाचा विचार केलेला आहे. असा समाजाचा विचार करणारी ही आमची ज्ञाती आहे आणि म्हणून आमच्या ज्ञातीतल्या कोणाला तरी एकाला असं काहीतरी बोलणं हे आम्हाला अमान्य आहे आणि हे असं घडू नये यासाठी हा आमचा निषेध मोर्चा होता.
तर लोकनेते जे आहेत ते प्रत्येक वेळी लोकनेते अशा प्रकारची चूक करतात, पण त्याच्यानंतर मग त्याबद्दल त्यांनी काय दिलगिरी वगैरे व्यक्त क- करणार आहेत की काय? त्या- त्याच्याबद्दल तुम्ही जेव्हा निषेध व्यक्त केला तेव्हा त्यांनी दिलगिरी व्यक्त करण्याबद्दल काय म्हणाले का, काय सांगा?
अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत हे मॅटर आता पोचलंच असेल, पण त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी यासाठीच आम्ही हे निषेध त्यांचा केलेला आहे. तर त्यांनी आमच्या अख्ख्या समाजाची दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे समाजासमोर आणि सगळ्या साहित्यिकांची पण त्यांनी माफी मागायला पाहिजे. आमच्या समाजाचे हे थोर साहित्यिक होते, त्यांनी सा त्यांच्या साहित्यातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे, तर त्याच्या विरुद्ध जाऊन ते त्यांना अपशब्दांनी बोलतात, त्यामुळे त्यांनी सगळ्या आमच्या समाजाची माफी मागायला पाहिजे आणि राजीनामा पण त्यांचा मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे.
मग या संदर्भात अ, आपण अजून कोणाशी बोललात का, क- कोणत्या नेत्यांशी किंवा कुठल्या प्रतिनिधींशी?
आम्ही आता जिल्हाधिकारी ठाणे कलेक्टर ऑफिस इथे निवेदन दिलेलं आहे, प्लस मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याची कॉपी आम्ही आम्हाला तुम्हाला देत आहे. तर आता मुख्यमंत्री साहेब काय ॲक्शन घेतात ते बघूया आपण.
सर, ज्या प्र सर म्हणालेत की त- आता त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी, एवढं अ, त- एवढं होण्यास अ, दिलगिरी व्यक्त करावी अशी इच्छा आहे, पण मग ह्या संदर्भात आपण काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहात का त्यांच्या अ,
नाही, आता थोडे थोडे दिवस त्यांची वाट बघायची, ती काय ॲक्शन घेत आहेत. आपले सी एम श्री गड फड फडणवीस साहेबसुद्धा काय ॲक्शन घेतात त्याची आपण वाट बघूया आणि नंतर मग काय ते आम्ही पुढची पा का नक्कीच कार्यवाही करणार आहोत. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे आमचा सी के पी समाज, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाज हा कधीही कुणालाही अश्लील अशा शिव्या देणारा किंवा कुणालाही वाईट बोलणारा असा अजिबात नाही. आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही अतिशय सुसंस्कृत आणि संस्कारी लोक आहोत. आम्ही कोणाशीही असं वैर किंवा वैरभावनेने असं बोलत नाही. त्यामुळे आम्हालाही कोणी बोललेलं आम्हाला सहन होत नाही. तेव्हा ह्या मिटकरींनी आम्हाला खरोखर त्या आमच्या फोटोपुढे येऊन हे माफी मागितली पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आणि नाही, इथून पुढे कुठल्याही राजकीय नेत्यांनी जरी हे केलं तरीसुद्धा आम्ही ते सहन करणार नाही आहोत.
मग पुढची भूमिका काय असणार आहे? जे अ, कृत्य घडलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल? आणि एकंदरीत आता जो प्रकार घडलेला आहे ते असे प्रत्येक अ, न- वारंवार अशा गोष्टी घडत असतात, कुठल्या ना कुठल्या सा- जो सामाजिक नेता असतो त्याच्याबद्दल असं वक्तव्य केलं जातं, तर हे कितपत योग्य आहे?
बघा मॅडम, मी काय जास्त तुमचा वेळ घेत नाही. मला असं म्हणणं आहे की आमचा समाज जो आहे सी के पी समाज, चांद्रसेने कायस्थ प्रभू, चंद्रासारखा शीतल समाज आमचा, चंद्रासारखा शांत. आणि आमच्यामागे चांद्रसेनीय पण आहे, म्हणजे आमच्यामध्ये आमच्यामध्ये सेना पण सेनेची पण ताकद आहे. आमचा समाज नुसता महाराष्ट्रापुरता नाही तर पूर्ण जगामध्ये आमच्या समाजाची शिक्षणी मुलं मुली आहेत, पर सॉफ्टवेअर इंजिनियरपासून I T इंजिनियरपासून सगळे सिव्हिल. तर आमच्या समाजाला ह्यांनी काय मिटकरणी काय मिटकरणी जो आहे कोण कोणी कसा असू दे, स्वीकृत असू दे, आमदार कोणी असू दे, त्यांनी दुखवलेलं आहे रा श्री राम गणेश गडकरी साहेबांना आणि आमच्या त्या समाजात मोडतात. त्यासाठी आम्ही अमोल जे मिटकरी आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आहे.
दुसरी गोष्ट, हा अमोल मिटकरी मी ते- त्यांच्या भाषेत सांगतो की उगाच उठायचं, त्या यूट्यूबवर कमेंट द्यायचं, कोणी उठतं राजकीय नेत्यांपुढे काय बोलतो, समाजाला काय पडलेलं नाही. जे जे काम जे खरोखर चांगली समाजासाठी कामं करतात ते अशा फालतू व्यवहारात किंवा भाषणात नसतात. आणि राजकारणामध्ये तुम्ही स्वतः प्रेसवाले असून तुम्हाला माहिती आहे राजकारण काय चाललं आहे. हां, सेंट्रल गव्हर्नमेंटपासून गव्हर्नमेंटपर्यंत जनतेची पडलेली नाही आहे. फक्त एकमेकावरती भिडीमार करायचा, विषय सोडला की लगेच राजकीय महापुरुषांचा अपमान करायचा आणि कुठेतरी टी आर पी मिळवायचा. हे मिटकरी असा फालतू काम करत आहे. आम्ही देव लवकरच देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, आमच्या इथे स्थानिक आमदार खासदार यांना पत्रव्यवहार करतो आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आता पत्र दिलेलं आहे. नाही ॲक्शन गेली तर आम्ही येत्या कॉर्पोरेटच्या नगरसेवकसाठी आम्ही पूर्ण बहिष्कार टाकणार आहे सी के पी समाज आम्ही, जोपर्यंत हा मिटकरी माफी मागत नाही आमची तोपर्यंत. आणि या मंत्रालयात आला ना तर याला मंत्रालयात आमचा आम्ही दाखवू आमचा काय इंग आहे तो.
अमोल मिटकरी हाय हाय.
अमोल मिटकरी हाय हाय, अमोल मिटकरी हाय हाय, अमोल मिटकरी मुर्दाबाद मुर्दाबाद, राम गणेश गडकरी जिंदाबाद जिंदाबाद.